shri swami samarth. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत गुरुग्रह परिवर्तनाचा कुंभ राशीवर काय परिणाम होणार आहे. मित्रांनो बघा, लवकरच गुरुग्रह हे परिवर्तन करणार आहे, त्यामुळे त्याचा अनेक राशींना फायदा होणार आहे, अनेक राशींवर त्याचा परिणाम होणार आहे. कुंभ राशीला सुद्धा त्याचा खूप चांगला परिणाम मिळणार आहे. त्यामुळे कुंभ राशीवर काय परिणाम होणार आहे आणि कुंभ राशीला कुंभ राशीच्या व्यक्तींना येणारे दिवस कसे जाणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की गुरुग्रह गुरुग्रह हा संतती, समृद्धी, विवाह, शांती, संपत्ती देणारा ग्रह आहे. म्हणजेच काय मित्रांनो की त्याचा परिवर्तनाचा खूप चांगला लाभ हा राशींच्या व्यक्तींना होत असतो. तर कुंभ राशीच्या व्यक्तींना त्याचा काय परिणाम होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये shri swami samarth असे नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की कुंभ राशीला कुंभ राशीवर गुरु परिवर्तनाचा अतिशय चांगला लाभ मिळणार आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींना अतिशय चांगला परिणाम त्याचा होणार आहे. त्यातली पहिला परिणाम म्हणजे तुमचा येणाऱ्या काळात भरपूर असा आर्थिक लाभ तुम्हाला मिळणार आहे. तुमची जर व्यवसाय असेल, तुमची नोकरी असेल, यात तुम्हाला आर्थिक लाभ तुम्हाला भरपूर चांगला मिळणार आहे. तुम्ही एखाद्या ठिकाणी जर इन्व्हेस्टमेंट केली असेल तर त्या इन्व्हेस्टमेंटमधून सुद्धा तुम्हाला चांगला आर्थिक लाभ मिळणार आहे. तुमची आर्थिक भरभराट होणार आहे, तुमचा इन्कम स्रोत वाढणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की मालमत्तेत वाढ. येणाऱ्या काळात मालमत्तासुद्धा तुमची वाढू शकते, तुमच्या मालमत्तेत वाढ देखील होऊ शकते. तुम्ही एखादी नवीन मालमत्ता खरेदी करू शकता, नवीन वाहन खरेदी करू शकता, नवीन घर तुम्ही खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही जमीन देखील नवीन खरेदी करू शकता, सोनं नाणं तुम्ही खरेदी करू शकणार आहात. म्हणजेच काय, गुरु परिवर्तनामुळे येणाऱ्या काळात तुमच्या मालमत्तेत वाढ होणार आहे. त्यानंतर बघूया की मित्रांनो की वडिलोपार्जित संपत्तीचा काही वाद असेल तर तो वादसुद्धा सुटणार आहे. तुमच्या वडिलोपार्जित संपत्ती असेल, तुमच्या आय वडिलांची संपत्तीत काही वाद असतील तर वादाचा निकाल तुमच्या बाजूने लागून ती संपत्तीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच काय, वडिलोपार्जित संपत्तीमुळे तुमच्या मालमत्तेत अचानक वाढ होणार आहे. त्यानंतर बघूया की आर्थिक बाजू आर्थिक बाजू जी तुमची आहे ती आर्थिक बाजू अतिशय मजबूत होणार आहे. तुम्हाला आर्थिक लाभ मिळणार आहे. वडिलोपार्जित संपत्तीतून तुम्हाला चांगला लाभ मिळणार आहे. त्याचप्रमाणे तुमचा जर व्यवसाय असेल, तुमचा जर बिझनेस असेल त्यातून तुम्हाला आर्थिक लाभ मिळणार आहे. म्हणजेच काय की आर्थिक बाजू तुमची येणाऱ्या काळात अतिशय भक्कम होणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की व्यवसायात तुमची प्रगती होणार आहे. तुमच्या व्यवसायात तुमची प्रगती होणार आहे. तुमच्या व्यवसायाची वाढ येणाऱ्या काळात होऊ शकते. गुरुपरिवर्तनामुळे तुमच्या व्यवसायाची उलाढाल वाढणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरीमध्ये नोकरीमध्ये अचानक बदल होऊ शकतो. नोकरीमध्ये तुम्हाला वरची बढती मिळू शकते. पगारवाढ देखील तुमचा होऊ शकतो. गुरुपरिवर्तनामुळे नोकरीमध्ये अतिशय चांगले बदल होणार आहे. वरिष्ठ तुमच्या खुश राहतील, तुमचा पगारवाढ नक्की होणार आहे. त्याचप्रमाणे नोकरीमध्ये तुमचे अनेक जे सहकारी असतील ते तुम्हाला सहकार्य करतील. म्हणजेच काय मित्रांनो की गुरुपरिवर्तनामुळे कुंभ राशीच्या व्यक्तींच्या नोकरीमध्ये अतिशय चांगला बदल घडून येणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की तुमचा जर विवाह झालेला असेल तर तुमच्या जोडीदाराशी तुमचे संबंध पटत नसतील तर ते सुद्धा तुमचे संबंध अतिशय चांगले होणार आहे, सलोख्याचे होणार आहे. तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर अतिशय चांगलं व्यवहार करणार आहात. तुमचे आणि तुमच्या जोडीदाराचे संबंध अतिशय चांगले राहणार आहेत. येणारा काळ तुमच्यासाठी अतिशय चांगला काळ हा आहे. तुम्ही आणि तुमच्या जोडीदाराबरोबर तुम्ही फिरण्याचा आनंदसुद्धा येणाऱ्या काळात घेणार आहात. त्यानंतर बघूया मित्रांनो की संतती, ज्यांना संतती नसेल, त्यांना संततीची अपेक्षा असेल त्यांना येणाऱ्या काळात संततीचे सुख प्राप्त होणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो की गुरुपरिवर्तनामुळे तुमच्या घरात संततीचा मार्ग हा मोकळा होणार आहे. मित्रांनो बघा की कुंभ राशीला गुरुपरि परिवर्तनाचा अतिशय चांगले लाभ मिळणार आहे. व्यवसाय तुमचा वाढणार आहे, नोकरीत तुमच्या बदल होणार आहे, मालमत्तेत वाढ होणार आहे. त्याचप्रमाणे बघा मित्रांनो की नफा तुमचा वाढणार आहे. कुठलंही तुम्ही काम करा त्यात तुम्हाला जर नफा मिळणार असेल तर तो नफासुद्धा तुमचा वाढून येणार आहे. मित्रांनो बघा की आताच आपण बघितलं की कुंभ राशीच्या व्यक्तींना येणारा काळ हा अतिशय चांगला जाणार आहे. गुरुपरिवर्तनामुळे तुम्हाला येणारा काळ हा अतिशय चांगला जाणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये shri swami samarth असे नक्की लिहा. shri swami samarth.